कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्यांच्या सीमेवर सह्याद्रीच्या पर्वतात असलेला किल्ला रांगणागड हा पर्यटन स्थळ म्हणून मागील काही वर्षात नावारूपास आलाय. रांगणागड हा कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सीमेवर येत असल्यानं दोन्ही जिल्ह्यांच्या भागातील पर्यटक तसेच गोवा राज्यातूनही बरेच पर्यटक रांगणागडावर दरवर्षी भेट देत असतात. रांगणागडावर जाण्यासाठी अतिशय खडतर अशा मार्गातून प्रवास करावा लागतो. कुडाळ तालुक्यातील नारूर गावातून जवळपास एक ते दीड तास चालत जाऊन या रांगणागडावर पोहोचता येतं. वनविभाग सावंतवाडी आणि वनक्षेत्र कडावल यांनी नारूर गावच्या पायथ्यापासून या गडापर्यंत जाण्यासाठी पर्यटकांना अनेक सुविधा उपलब्ध करून दिल्यात. तरीही मागील काही वर्षात नारूर येथील रांगणागडावर जाणाऱ्या प्रवेशद्वारावर मोठ्या प्रमाणात कचऱ्याचं साम्राज्य पसरल्याचं दिसून येत आहे. या प्रवेशद्वारावरच पर्यटन विभागाकडून देखील अनेक सुविधा पर्यटकांसाठी देण्यात आल्या. त्यामध्ये पिण्याचे पाणी, कचराकुंडी, पर्यटकांसाठी जेवण बनवण्यासाठी विशेष खोल्या, पर्यटकांना पक्षी आणि प्राणी निरीक्षणासाठी मचाण व्यवस्था, स्वच्छतागृह देखील बांधण्यात आली आहेत. परंतु या प्रवेशद्वार परिसरात पर्यटकांकडून मोठ्या प्रमाणात कचरा तसेच प्लास्टिक फेकण्यात येत आहे. या व्यतिरिक्त मोठ्या प्रमाणात परिसर मद्यपींचा अड्डा देखील बनला असल्याचं दिसून येत आहे. यासाठी प्रवेशद्वार परिसरात प्रशासनाकडून सुरक्षा रक्षक तैनात करण्यात आले होते. मात्र मागील काही वर्षात येथील व्यवस्था कोलमडल्याचं दिसून येत आहे. याबाबत वनविभाग सावंतवाडी आणि वनक्षेत्र यांनी देखील नारूर येथील रांगणागड प्रवेशद्वार परिसरात पर्यटकांना सुविधा देणे महत्त्वाचे ठरणार आहे.